मित्रांनो, नवीन युगात देश नवीन भरारी घेत आहे, त्यालाच मित्रांनो टेक्नॉलॉजीसुद्धा समोर समोर जात आहे आणि सर्वच कंपन्या आपापला खर्च कमी करण्याच्या मागे आहे, परंतु त्यामध्ये बऱ्याच लोकांना आपल्या नोकऱ्यासुद्धा गमवाव्या लागत आहे. मित्रांनो, त्याचाच एक भाग म्हणजे स्मार्ट मीटर. स्मार्ट मीटरमुळं आता ग्राहकांना सुद्धा वीज महागणार का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण राज्यभरात सव्वा दोन कोटी वीज ग्राहकांसाठी नवीन स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची मोहीम महावितरणनं हाती घेतली आहे. हे मीटर बसवण्यासाठी सत्तावीस हजार कोटी रुपयाचा खर्च महावितरण करणार आहे. स्मार्ट मीटरपोटी येणारा हा खर्च सध्या तरी ग्राहकांकडून वसूल केला जाणार नसल्याचे महावितरणने स्पष्ट केलेले आहे. मात्र पुढील वर्षापासून हा खर्च ग्राहकाच्या वीज बिलातूनच वसूल केली जाण्याची भीती व्यक्त करत त्यामुळे सर्वसामान्यांना प्रति युनिट तीस पैशाचा अतिरिक्त भुर्दंड सोसावा लागणार आहे, असा दावा वीज ग्राहक संघटना करत असून आंदोलनाची हाकसुद्धा देण्यात आली आहे. नव्या मीटरसाठी प्रति ग्राहक बारा हजार रुपयाचा खर्च असताना केंद्राकडून मिळणारे अनुदान मात्र नऊशे रुपये इतके आहे. केंद्राचे अनुदान वगळल्यानंतर उर्वरित अकरा हजार शंभर रुपयाची रक्कम वीज ग्राहकांकडून वसूल केली जाणार असल्याचा दावा महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेने केला आहे. जर तुमच्या खिशात पैसे असतील तरच तुमच्या घरात आता उजेड दिसणार आहे. स्मार्ट मीटर विषयी ग्राहकांमध्ये अनेक शंका आहेत. या मीटरमुळे वीज वापरापूर्वीच ग्राहकांना आधी पैसे मोजावे लागणार असल्याने या मीटरला विरोध देखील होत आहे. ग्राहकांच्या खिशात पैसे असतील तरच त्यांच्या घरात उजेड राहील. त्यामुळे विविध राजकीय पक्ष संघटना एकत्र येत प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधी नागरिक कृती समितीसुद्धा स्थापन केली आहे आणि सहा जूनला विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यात आंदोलनसुद्धा करणार आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्मार्ट मीटरमुळे काय फायदा होणार, काय नुकसान होणार, नक्की कमेंट करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.